अरे, आदिती कुठे गेली?
काय माहीत.
काय माहिती. अरे, तुम्हाला माहिती का, आपल्या शाळेत समृद्ध भारत या विषयावर स्पर्धा आहे. आपल्याला त्याच्यात भाग घ्यायचा आहे का?
नक्कीच, आपला भारत देश समृद्ध होऊ शकतो, फक्त आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
अरे, समृद्ध भारत म्हणजे तरी काय? रस्त्यावर कचरा, बेरोजगारी, सगळीकडे भ्रष्टाचार, काहीच बदल नाही.
असं नाही तनुजा, बदल होतो पण तो आपल्यापासून सुरू झाला पाहिजे.
आपली शाळा स्वच्छ ठेवायची असेल तर सगळ्या विद्यार्थ्यांना मिळून प्रयत्न केले पाहिजे.
हो तनुजा, तुझं खरं आहे.
पहा, कचरा याची आपण योग्य विल्हेवाट लावली व जास्त प्रमाणात झाडे लावली तरच आपलं पर्यावरण नक्की वाचेल.
हो, चल तनुजा, आपण वर्गात जाऊया लवकर. अगं तनुजा, आपलं काम झाल्यावर नळ पूर्णपणे बंद करावे ही आपली जबाबदारी आहे, कारण पाणी हे आपले नैसर्गिक संपत्ती आहे, तिचा आपण जपून वापर करायला हवा.
चला, आपण वर्गात जाऊया. पहा आता पहा आता आपण बाहेर होतो तर विनाकारण आतमध्ये लाईट चालू होती.
बरोबर, वीज ही सुद्धा नैसर्गिक साधन संपत्ती आहे, तिचा वापर जपून केला पाहिजे.
खरंच, गरज नसताना लाईट वापरली नाही तर विजेची बचत होऊ शकते.
खरंच आपल्याला समृद्ध भारत करायचा असेल तर आतापासूनच छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात केली पाहिजे.
अगदी बरोबर. समृद्ध भारताची सुरुवात स्वतःपासूनच केली पाहिजे. तसं केलं तर आपलं घर, आपली शाळा, आपले गाव स्वच्छ ठेवले तरच आपोआपच आपला तालुका, जिल्हा, राज्य व देश समृद्ध बनेल.
चला तर सगळेजण आपण संकल्प करूया.
स्वच्छ भारत, समृद्ध भारत, स्वच्छ भारत, समृद्ध भारत, स्वच्छ भारत, समृद्ध भारत.